अध्याय 29वा. गोरक्षनाथाच्या भेटीने भर्तरीचा मोहनाश, भर्तरीस वैराग्य दीक्षा. मागे एका अध्यायात सांगितल्याप्रमाणे गर्भधी पर्वतावर मच्छिंद्रनाथ राहिला व गोरक्षनाथ तीर्थयात्रा करीत होता. त्याने गिरिनारास जाऊन दत्तात्रयाची भेट घेतली. तो दत्तात्रयाच्या पाया पडल्यावर दत्तात्रयाने तोंडावरून हात फिरवला व मच्छिंद्रनाथ कोठे आहे व तू इकडे कोठे आलास म्हणून विचारले. तेव्हा गर्भाधी पर्वतावर मच्छिंद्रनाथ तपश्चर्या करावयास राहिले आहेत व त्यांनी सांगितल्यामुळे व मी तीर्थ करीत करीत आपल्या चरणाजवळ आलो असे गोरक्षनाथाने सांगितले. नंतर दत्तात्रयाने गोरक्षनाथास सांगितले, मला तुझ्यापासून एक कार्यभाग करून घ्यावायचा आहे. तो असा की भर्तरीवर मी अनुग्रह केला, पण तो आपल्या बायकोसाठी स्मशानात शोक करीत राहिला आहे. या गोष्टीचा 12 वर्ष पूर्ण झाली. तो गवत पाने खाऊन जिवंत राहिला, तरी तू तेथे जाऊन त्यास सावध कर. हे सर्व जग मिथ्या अशाश्वत आहेत असा त्याचा अनुभवास आणून दे व त्यास नाथपंथात आण. मी त्यास मागे उपदेश केला तेव्हा मी नाथपंथास अनुसरीन असे माझ्याजवळ कबूल केले होते असे सांगून भर्तरीची जन्मापासूनची संपूर्ण हकीकत सांगितली. ती ऐकून घेतल्यानंतर गोरक्षनाथाने दत्तात्रयास सांगितले की आपल्या कृपेने मी हे कार्य करून येतो. नंतर दत्तात्रयाची आज्ञा घेऊन त्यास वंदन करून तो तेथून निघाला. मग गोरक्षनाथाने व्यान अस्त्राचा जप करून कपाळी भस्म लावले. तो एक निमिषात 50 योजने लांब अवंतीस गेला. तेथे स्मशानामध्ये भर्तरी बसला होता. शरीर अगदी क्षीण झाले होते व त्यास पिंगलेचा एकसारखा ध्यास लागला होता. त्याची स्थिती पाहताच गोरक्षनाथ अत्यंत वाईट झाले. त्याने असा विचार केला की या समयी हा पिंगलेच्या विरहाने अगदी भ्रमिष्टासारखा होऊन गेला आहे. अशा वेळेस जर मी यास उपदेश करीन तर काय फायदा होण्याची शक्यता नाही, पण उलट माझे सर्व भाषण मात्र व्यर्थच जाईल. यास्तव तो आपल्या सांगण्यास अनुकूल होऊन आपल्या मनाप्रमाणे वागेल. अशा युक्तीने योजून कार्यभाग साधून घ्यावा. त्याप्रमाणे विचार करून गोरक्षनाथाने कुंभाराकडे जाऊन एक मडके विकत घेतले व त्यास बाटली असे नाव दिले. नंतर त्या मडक्यास चित्रविचित्र रंग देऊन सुशोभित केल्यावर ते त्या स्मशानात घेऊन गेला. तो तेथे ठेच लागली असे ढोंग करून तो जमिनीवर पडला व बेशुद्ध झाल्यासारखे त्याने केले व त्याच वेळी त्याचे मडके फुटून गेले असे पाहून तो रडू लागला. त्याने तिच्यासाठी फारच विलाप केला. त्याने त्या खापराचे सर्व तुकडे जमा करून जवळ घेतले आणि ते तुकडे धरून तो रडत बसला. ती आपणास अत्यंत उपयोगी होती व मी मरून ती बाटली राहिली नाही असे ते फार नामी गोष्ट पडली. अशा भावार्थाच्या शब्दांनी फारच विलाप करून बाटली बाटली म्हणून मोठमोठ्याने गोरक्षनाथ रडत बसला. हे पाहून जवळच बसलेल्या भर्तरीस नवल वाटले. त्यास राहून राहून हसू येई. गोरक्षनाथ एकसारखा धया धया रडत होता. तो म्हणे, माझी बाटली धीन कोण्या दृष्टाने हिरावून गेली. हे बाटले, एकदा मला तुझे तोंड दाखवू पाहू. अशा प्रकारचा त्याचा विलाप ऐकून भर्तरी पिंगलेचा नाद विसरला. अर्ध्या पैशाची त्या बाटलीची किंमत आणि तेवढ्यासाठी बाटली बाटली म्हणून रडत असलेला गोरक्षनाथास पाहून भर्तरी उगीच बसून राहिला. तो गोरक्षनाथास म्हणाला, मडक्याची किंमत काय तेवढ्यासाठी मूर्खपणाने तू योगी म्हणवीस रडत बसला आहेस, हे काय? तेव्हा गोरक्षनाथ विचारू लागले, राजा, तू कोणासाठी दुःख करून शोक करीत बसला आहेस बरे? आवडत्या वस्तूचा दुःखाचा अनुभव तुला आहेच. त्याचप्रमाणे माझी बाटली फुटल्यामुळे मला किती दुःख झाले आहेत हे माझे मीच जाणतो. हे ऐकून भर्तरीनाथ म्हणाला, मी मडक्यासारखा क्षुल्लक वस्तू करता शोक करीत नाहीत, पण प्रत्यक्ष माझ्या पिंगला राणीचा घात झाला आहे म्हणून तिचे मला भारी दुःख झाले आहे. ती मला आता पुन्हा प्राप्त व्हावयाची नाहीत, परंतु अशी मडकी हवी तितकी मिळतील. ते ऐकून गोरक्षनाथाने सांगितले की तुझ्या पिंगलेसारख्या लक्षावधी पिंगला एका क्षणात निर्माण करून देईन, पण माझ्या बाटली समान दुसरी बाटली कदापि मिळायची नाही. तेव्हा भर्तरीने म्हटले की तू लक्षावधी पिंगला उत्पन्न करून दाखीव, म्हणजे मी तुला लाखो बाटल्या निर्माण करून देतो. उगीच थापा मारून वेळ साजरी करू नको. जर मी पिंगला उत्पन्न करून दाखविल्या तर तुम्हाला काय देशील? म्हणून गोरक्षनाथाने भर्तरीस विचारले. तेव्हा आपले संपूर्ण राज्य देण्याचे भर्तरीने कबूल केले व दैवतांना साक्षी ठेवून बोलल्याप्रमाणे न केल्यास माझे पूर्वज नरकवास भोगतील आणि मीही 100 जन्म नरक भोगीन, अशी भर्तरीने प्रतिज्ञा केली. व मग गोरक्षनाथ त्यास म्हणाला, तू आपले बोलणे खरे करून न दाखवशील तर 100 जन्म नव्हेच पण सहस्र जन्मपर्यंत नरकवास भोगशील. नंतर गोरक्षाने कामिनी अस्त्राचा जप करून पिंगलेच्या नावाने भस्म सोडतात लक्षावधी पिंगला खाली उतरल्या. पिंगला राणीप्रमाणे त्या सर्वांची रूपे पाहून राजाचा आश्चर्य वाटले. त्या जणी भर्तरी जवळ बसून संसाराच्या खानाखुणा विचारू लागल्या. त्यांनी राजाच्या प्रश्नाची उत्तरे बरोबर दिली. शेवटी पिंगलेने राजास बोध केला की माझ्या विरहाने तुम्हाला दुःख झाले ही गोष्ट खरी आहे, परंतु अशाश्वताचा भाग वाहने व्यर्थ आहेत. तुमच्यावर मनस्वी प्रीती करीत असता आपणास जाळून घेतले, परंतु गोरक्षनाथाने मला पुन्हा दृष्टीगोचार केले. तथापि शेवटी आम्हास व तुम्हास मराव्याचे आहेत, ते कदापि चुकायचे नाही. यास्तव आता माझा छंद सोडून देऊन तुम्ही आपल्या देहाचे सार्थक करून घेऊन मोक्षाची प्राप्ती करून घ्यावी. मी तुमची कांता असताना पतिव्रता धर्म आचरून आपले हित करून घेतले. आता तुम्ही आपल्या हिताचा मार्ग पाहावा. हा सर्व चमत्कार पाहून राजास विस्मय वाटला. मग भर्तरी गोरक्षनाथाच्या पाया पडल्यासाठी धावला. तेव्हा गोरक्षनाथाने त्यास हात धरून सांगितले, राजा, माझा गुरु मच्छिंद्रनाथ हा दत्तात्रयाचा शिष्य आहे व तुलाही त्या दत्तात्रयाचा अनुग्रह झाला आहे. तर तू माझ्या गुरुचा बंधू आहेस म्हणून मला गुरुस्थानी आहेस. सबब मी तुझ्या पाया पडणे योग्य होय, म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार करतो. राजा, आता मला सांग की तुझ्या मनात काय आहेत? पिंगलेसह वर्तमान राज्य सुख उपभोग घेण्याची इच्छा आहे क्या वैराग्य वृत्ती घेऊन जन्माचे सार्थक करून घेणार? ते ऐकून राजाने सांगितले की मी पिंगलेसाठी 12 वर्ष भ्रमिष्ट होऊन बसलो होतो, परंतु ती माझ्या दृष्टीस पडली नव्हती. तू योग सामर्थ्याने हा हा आकडा म्हणता शेकडो पिंगला मला दाखविल्यास हे सामर्थ्य राज्य वैभवात दिसत नाहीत. मी भ्रात पडून श्री गुरूंच्या हातून निसटलो व मोठ्या संकटात पडलो. आता कृपा करून मला दत्तात्रयाचे दर्शन कराव. मी योग मार्गाचा स्वीकार करणार. दत्तात्रयाच्या दर्शनात जाण्यापूर्वी भर्तरी गोरक्षनाथास म्हणाला की तू या सर्व पिंगला अदृश्य कर व राज्यकारभार आपल्या हातात घेण्यासाठी राजवाड्यात चल. हे भर्तरीचे म्हणणे गोरक्षनाथाने कबूल करून पिंगला अदृश्य केल्या व त्यास घेऊन तो नगरात गेला. त्यावेळेस सर्वांना खूप आनंद झाला. विक्रम राजाने गोरक्षनाथास सुवर्णाच्या चौरंगावर बसून त्याची षोडशोपचाराने पूजा केली. भर्तरीस कोणत्या युक्तीने देहावर आणिले हे मला कृपा करून सांगावे अशी गोरक्षनाथाची विक्रम राजाने प्रार्थना केली. तेव्हा त्याने घडलेला प्रसंग त्यास निवेदन केला. पुढचा संकेतही त्याच्या कानावर घातला. मग विक्रमाने त्या दोघांस आणखी 6 महिनेपर्यंत तेथे राहण्याचा आग्रह केला. 12 वर्षापर्यंत भर्तरी केवळ झाडाची पाने खाऊन राहिल्याने अगदी क्षीण होऊन गेला आहेत व तितक्या अवकाशात त्यास काही शक्ती येईना असे विक्रम म्हणाला. तेव्हा गोरक्षनाथांनी सांगितले की आज जी राजाची बुद्धी आहे तीच पुढे कायम राहील हा नेम नाही, परंतु आमच्याने तेथे राहवत नाही. परंतु विक्रमाने अति आग्रह केल्या वाचून तो 3 रात्री तेथे राहून भर्तरीस बरोबर घेऊन निघाला. त्यावेळेस भर्तरीच्या स्त्रियांनी गोरक्षनाथावर फार रागून शिव्यांची वृष्टी केली. परंतु विक्रम राजाने आनंदाने उभयंतांची रवानगी केली व त्यावेळी गावची दुसरी बरीच मंडळी त्यास पोचविण्यासाठी विक्रम राजा बरोबर गेलेली होती. गोरक्षनाथाने भर्तरीस स्पष्ट सांगितले की जर तुझे माझे मन संसारात गुंतून असेल तर तू अजून माघारी जा आणि खुशाल संसार सुखाचा उपभोग घे. मी आडकाठी करीत नाही. परंतु भर्तरीस ते बोलणे रुचले नाहीत. आपण संसारात विटलो असे त्याचे निश्चून सांगितले. मग गोरक्षनाथाने आपली शैली शिंगी कथा त्यास देऊन भिक्षेकरता झोळी दिली. प्रचिती पाहण्यासाठी त्याच्यावर स्त्रियांकडे भिक्षा मागवण्यास त्यास पाठविले. तेव्हा स्त्रियांनी रडून गोंधळ केला. त्याचे गुण आठवून त्यास राहण्याचे आग्रह करू लागल्या. पण भर्तरीचे मन डगमगले नाही. तो त्यांचा तिरस्कार करून निघून गेला व विक्रम राजाची सर्व मंडळी परत नगरास गेली. विक्रमाने भावजयाची समजूत करून त्यांचे सांत्वन केले. भर्तरी फार अशक्त झाला असल्याने वाट चालताना त्याच्या नाकी नऊ आले होते. ते पाहून गोरक्षनाथाने या नसराची योजना करून भस्म मंत्रून त्याच्या कपाळास लावताच भर्तरीचा अशक्तपणा गेला व दोघे डोळे मिटून एका क्षणात गिरनार पर्वतावर आले आणि दत्तात्रयाचे दर्शन घेऊन पाया पडले. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तीसार कथेचा अध्याय 29वा येथे संपन्न झाला आहे. तर आपण भेटूया पुन्हा पुढील अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 30. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.